दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
14 तारखेला म्हणजेच गुरुवारी मढी देवस्थानची जी मी अध्यक्ष असताना मला कुठलीही कल्पना न देता बेकायदापणे जी बैठक बाकीच्या विश्वस्तांनी त्या ठिकाणी लावली आणि मग मी त्यांना तेच सांगितलं की मी परदेशात असताना किंवा मी जर आजारी असेल किंवा मी बाहेरगावी असताना जर मी पत्र दिलं असेल तरच उपाध्यक्ष त्या ठिकाणी बैठक घेऊ शकतो, असं आमच्या घटनेत असताना मला कुठलीही कल्पना न देता तुम्ही बेकायदापणे बैठक लावत आहात. आणि याच्या अगोदरही त्यांनी आमदाराच्या सांगण्यावरून याच्या आधीही त्यांनी मला पदावरून काढलं होतं. मी परत न्यायालयात गेलो, न्यायदेवतेने माझ्यावर परत पुन्हा विश्वास ठेवला, कारण हे बेकायदापणे कसेही ठराव घेतात आणि मला परत अध्यक्षपदी मला विराजमान न्यायदेवतेने केलं, त्यानुसार मी कामकाज पाहतोय. आणि तुम्ही परत आज नवीन अध्यक्ष निवडायच्या ठिकाणी त्या ठिकाणी बैठक लावताय. आणि मागच्या वेळेस परत त्यांनी पत्रकार परिषद घेऊनही त्यांनी मागच्या वेळेसही त्यांनी पत्रकार परिषद घेतली की आमदाराचा काही हात नाही म्हणून. मग माझी मागणी तर तुम्हाला प्रसार माध्यमातून ही मागणी आहे की 10 तारखेला आमदाराच्या बंगल्याचं पूर्ण CCTV footage त्या पोलिसांना, विश्वस्त तिथं आलते का नाही, त्यांची बैठक झाली का नाही, मग दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. आणि मग असं विचारल्यानंतर शिवीगाळी करायला लागले, हाणामारीवर आले, जीव मारण्याचा मला प्रयत्न केला, माझ्या डोक्यामध्ये घाव घातला सळईनं, 6 टाके त्या ठिकाणी पडलेत. आणि मग अशा प्रकारे जर मी पण भारतीय जनता पक्षाचा संघ परिवारामधील एक स्वयंसेवक आहे, भारतीय जनता पक्षाचा नगर जिल्हा चिटणीस आहे, आपल्या माध्यमातून तर माझी देवेंद्र जिल्हा विनंती आहे, जर त्यांच्यापर्यंत जर ही पोहोचली बातमी तर माझी विनंती आहे, जर येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर समजा जास्तीत जास्त आमदार जर आपल्याला निवडून आणायचे आहेत आणि जर का आमदारच कार्यकर्त्यावर असे जीव घेणे हल्ले करणार असतील तर मग नक्की आम्ही काम कोणासाठी करायचं, हा माझा देवेंद्रजींना खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. आणि मग तरीही एवढं होऊनही पाथर्डी पोलीस स्टेशन पूर्ण दबावामध्ये काम करतंय, तरी 307 दाखल झाला नाही. माझ्या जबाबानुसार दुसऱ्या दिवशीच पोलिसांनी जबाब घ्यायची घाई केली, माझी तब्येत चांगली नसताना घाई केली आणि त्या पद्धतीनं त्यांनी माझ्या जबाबानुसार तो गुन्हा दाखल केलेला आहे. त्या FIRवर माझी सही नाही, FIRवर माझी सही अजूनही मी सही केलेली नाही, पंचनाम्यावर सही आहे, जबाबावर सही आहे, पण जर 307 जर दाखल होणार नसेल तर मी कुठल्याही प्रकारचे गुन्हे मला त्यांच्यावर दाखल करायचे नाहीत. माझी एकच मागणी आहे, SP साहेबांना आम्ही निवेदन दिलं परवा, देवेंद्रजीपर्यंतही पत्र पाठवलेलं आहे की आणि घेऊन सत्य परिस्थिती या मतदारसंघातली आम्ही त्यांना त्या ठिकाणी सांगणार आहोत. आणि हे जर असे हल्ले होत असतील तर मग कार्यकर्त्यांनी पाहायचं कुणाकडं, असा एक जाब आम्ही देवेंद्रजींना त्या ठिकाणी विचारणार, विनंतीपूर्वक विचारणार आहोत. आणि पोलीस संरक्षणची मागणी मी SP साहेबांकडे केलेली आहे आणि त्यांच्यावर 307 दाखल करावा अशी माझी विनंती आहे. जर ते करणार नसेल तर 7 दिवस झाल्यानंतर जर पोलिसांनी केलं नाही तर हायकोर्टात याविषयी मी 307 दाखल करावा म्हणून याचिका दाखल करणार आहे. गेले 25 वर्षापासून मरकडांचे वादच चालू आहेत. आम्ही ह्याच्यातच चॅम्पियन आहोत भांडणामध्ये. माझी आता अशी इच्छा झालेली आहे, खरं तर सानप म्हणून पाठीमागं जे विश्वस्त होते त्यांनी एक स्कीम दाखल केली होती, त्यांनी एक कमरकडच नको म्हणून. त्यावेळेस कोर्टाने आम्हाला पुरावे मागितले. अहो कुठलेच पुरावे आमच्याकडे नाहीत, फक्त एक जिल्हा न्यायालयाचा 95चा आदेश आहे, त्यानुसार मरकड तिथं सध्या राज्य करते आणि त्याला जर स्टे जर घेतला तर विषय संपला मरकडांचा. माझी मागणी हीच राहील की इथून पुढं पंढरपूरच्या धर्तीवर किंवा मोहतादेवीच्या धर्तीवर प्रशासक त्या ठिकाणी कायमस्वरूपी असला पाहिजे. विश्वस्त मढीतले मरकड तर नको आहे, कुठलाच मरकड नको इथं. वाद घालण्यामध्ये पटाईत आहेत, स्वतःचे घरं भरण्यामध्ये पटाईत आहेत. आम्ही फक्त बाकी दुसरं आम्हाला दुसरं काहीच माहीत नाही. आम्ही मढी सोडून बाहेर कुठं जात नाहीत. आम्हाला फक्त देवाचे पैसे खाणं एवढंच एक कल्पना. देवाच्या गाड्या, देवाचे पैसे, देवाच्या याच्यावर लग्न कार्यालयात फक्त शाली जमा करणे किंवा त्यांना आहेर जमा आहेर देणे, भांडे देणे देवस्थानच्या पैशाने, ह्याच्यातच आम्ही धन्यता मानतो. म्हणून मी तीही याचिका हायकोर्टात दाखल करणार आहे का इथून पुढं मरकड नको आहेत, या कायमस्वरूपी प्रशासक कसा या ठिकाणी राहील अशा प्रकारची ही याचिका हायकोर्टात दाखल करणार आहे.
इंजिनिअरिंग करताय ना, मग IT कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, IT industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली 5 वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क 9545535857.